नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. खारेपाटाला पागोळी विहिरींचा आधार. खारेपाट विभागात भीषण पाणी टंचाईला सामोरे जावे लागत असून आता लगीन सराई असल्याने खारेपाटात टँकरने पाणी पुरवठा केला जात आहे. असे असताना देखील खारेपाटाला खऱ्या अर्थाने पाणी पुरवठा होतोय तो म्हणजे पागोळी विहिरीमधून. पण खारेपाट विभागामध्ये काही नागरिकांनी शासनामार्फत पागोळी विहिरी बांधल्या आहेत, तर काहींनी JSW फाउंडेशनच्या आर्थिक सहकार्यातून व वॉटर संस्थेच्या तांत्रिक मार्गदर्शनाखाली पागोली विहीर बांधण्यात आलेल्या आहेत. या पागोली विहिरीमध्ये 9000 लिटर ते 10,000 लिटर पाणी साठवण राहतो आणि हा पाणी खारेपाटातील नागरिक पिण्यासाठी वापरतात. साधारणतः पावसाच्या शेवटी ऑक्टोबर महिन्यात घराच्या छपरावर पडणारा पावसाचा पाणी पन्हेलीच्या सहाय्याने या पागोळी विहिरीमध्ये सोडला जातो. त्यानंतर पूर्ण विहीर ही सीलबंद केली जाते, जेणेकरून पाली, सरडा, उंदीर हे आत जाणार नाहीत अशी व्यवस्था केली जाते. जवळपास खारेपाट विभागामध्ये 75 ते 80% नागरिकांनी पागोळी विहिरी बांधल्या आहेत. या पागोळी विहिरी बांधण्यासाठी JSW फाउंडेशनचा मोठा आर्थिक सहाय्य होतो. त्यामुळे आजच्या स्थितीला खारेपाटाला पागोळी विहिरींच्या आधारावर आपले गुजारण करत आहेत. भविष्यात या विभागामध्ये जलवितरण व्यवस्था होईल तेव्हा होईल, परंतु आज तरी पागोळी विहिरींवर सर्व मदार आहे. याविषयी खारेपाटातील नागरिक धाऊ अंबाजी म्हात्रे यांनी गर्जा रायगड साद संवादशी आपला संवाद साधला.
तुमच्या मागे जी पागोली विहीर आहे ती साधारणतः किती लिटरची आहे?
ती साधारण तरी 9000 लिटरची आहे.
मग अशा मिळून दोन आहेत का?
दोन टाक्या आहेत.
हा पाणी केव्हा भरलेला आहे?
हा जवळजवळ ऑक्टोबरच्या महिन्यात जवळजवळ भरलेला आहे.
आणि हा कधीपर्यंत पुरतो तुम्हाला?
पुरतो आमचा मे महिन्यापर्यंत शेवटपर्यंत पाणी पुरतं टाकीतला हा.
हा पाणी कशासाठी उपयोग करतात? आंघोळ.
हा पिण्यासाठी, फक्त पिण्यासाठी पाणी वापरतो आम्ही हा.
आणि असाच प्रोजेक्ट पूर्ण ह्या सरेबागमध्ये आहे का तुम्हीच केलेला आहात?
नाही, बऱ्याच लोकांनी केलेला असा, म्हणजे जवळजवळ 40% लोकांनी हा प्रयोग केलेला आहे.
मग ही शासनाची निधी की तुम्ही स्वतः?
हो, शासनाची निधी, शासनाची निधी.
ओके.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.